नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे जो काही तुम्ही pik vima भरलेला आहे तर कोणाचा अप्रूव्हल झालेला आहे, तर अप्रूव्हल झालेल्यांच्याच खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा होणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचा आहे. तर इथं तुम्हाला pik vima टाकायचा आहे किंवा तुम्ही प्रधानमंत्री फसल विमा योजना असं टाकलं तरी तुम्ही या पोर्टलवरती याल. तर इथं पी यावरती जे तुम्हाला क्लिक करायचं आहे P M F B Y यावरती क्लिक केल्यानंतर dot G O V dot in यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या साईडवरती आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे इंटरफेस तुम्हाला ते दिसेल. अर्जाची स्थिती या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथूनसुद्धा चेक करू शकता पॉलिसी I D number टाकून, जे की तुम्ही pik vima भरलेला पावतीवरचा नंबर ते तुम्हाला इथे टाकून कॅप्चर टाकून चेक करू शकता. तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी तुम्हाला शेतकरी कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्वात पहिले आपण कोणकोणत्या जिल्ह्यात pik vima इथं मंजूर झालेला आहे ते चेक करून घेऊया. तर त्यासाठी तुम्हाला इथं आल्यानंतर डॅशबोर्डवरती क्लिक करायचं आहे. त्याचप्रमाणे इथून जे रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे, जो काही pik vima तुमचा मंजूर झाला की नाही ते चेक करण्यासाठी तुमचा जिल्हा तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, न नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर यामधले तालुके जर पाहायचे असेल तर एखाद्या जिल्ह्यावरती सिलेक्ट करा. तिथल्या जे काही तालुक्यावरती सिलेक्ट केल्यानंतर तिथल्या तालुक्याची यादी तुम्हाला इथं शो करेल. त्यानंतर ग-, गावावरती क्लिक केल्यानंतर गावाची यादीसुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर आता आपण पाहणार आहे pik vima फॉर्म अप्रूव्ह झाला की नाही. शेतकरी कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरीकरिता लॉग इन इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या शेतकऱ्यांचा तुम्हाला चेक करायचा आहे त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर आता भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट्स येतात की मोबाईल नंबर कोणता टाकायचा आहे. pik vima फॉर्म भरता वेळी जे काही तुम्ही मोबाईल नंबर दिला होता ते मोबाईल नंबर टाकायचा आहे. कॅप्चा तुम्हाला इथे टाकायचा आहे जसेच्या तसा. Request for O T P या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर कॅप्चा जर चुकीचा असेल तर तुम्ही इथून कॅप्चासुद्धा रिफ्रेश करू शकता. तर इथं आपण संपूर्ण डिटेल्स इथं फिल करून घेऊया. त्यानंतर मोबाईल नंबर टाकून रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर इथं ओ टी पी ज्या इथं सेंड झालेला आहे तर ओ टी पीसाठी थोडा वेट करा. ओ टी जे ओ टी पी जर आलेला नाही तर तुम्ही तुमचा मोबाईल एरोप्लेन मोडला टाकून काढा. तर ओ टी पी आपल्याला आलेला ओ टी पी टाकून सबमिटवरती आपण क्लिक करणार आहे. ओ टी पी जर आलेला नाही तर तुम्ही इथून रिसेंड ओ टी पी करून घ्यायचं आहे. तर ओ टी पी पुन्हा येईल.
यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं तुम्हाला दिसेल. तर येथे आल्यानंतर तुम्ही दोन हजार तेवीसचा त्यानंतर जे की तुम्ही पीक विमा भरलेला आहे ते तुम्हाला इथं शो करेल. जर तुम्ही दोन हजार तेवीसचा पीक विमा भरलेला असेल तर तुम्हाला इथे शो करेल. तर इथं साईट सध्या स्लो चालत आहे. तर इथून तुम्ही तुमचा जो काही पीक विम्याचा फॉर्म अप्रूव्ह झाला की नाही इथून चेक करू शकता. तर इथं थोडं लोडिंग घेईल इथं. तर इथं आल्यानंतर जे काही आता पीक विम्याची रक्कम इथं खात्यामध्ये जमा झालेली असेल इथं दिसेल. त्यानंतर इथं तुम्ही चेक करू शकता खरीपचा किंवा रब्बीचा जमा झाला की नाही, दोन्ही चेक करू शकता. जर इथं आपल्याला आता चेक करायचं आहे दोन हजार चोवीसचा तर इथं क्लिक करायचं आहे. तर इथं आपल्याला खरीप सिलेक्ट करायचं आहे. खरीप सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुम्हाला थोडं झूम इन करायचं आहे. झूम इन केल्यानंतर इथं तुम्हाला जे की तुम्हाला इथं दाखवेल अप्रुव्हल, म्हणजे या शेतकऱ्यांनी तीन पिकं टाकलेले आहेत तर तिन्ही पिकाचा पीक विमा इथं यांचा अप्रुव्हल झालेला आहे. तर यामध्ये जे की त्याने शेतकऱ्यांनी व्ह्यूवरती क्लिक करून चेक करू शकता, एक पीक, दोन पीक आणि तीन पीक तिन्ही याचा अप्रुव्हल झालेला आहे. तर यांचा जो काय आता रब्बीचा सुद्धा इथून चेक करून घेऊया. तर इथं यांनी रब्बीवरती सिलेक्ट केल्यानंतर इथं आपलं दोन हजार चोवीसचा सिलेक्ट करू द्यायचं आहे. रब्बीचा याने पीक विमा भरलेलाच नाही, त्यामुळे अशा प्रकारचं दिसत आहे. जर इथे तुम्ही खरीप सिलेक्ट केला तर यांचा टोटल क्लेम पेड काहीच दाखवत नाही, म्हणजे यांचा पीक विमा यायचा राहिलेला आहे. त्याचनंतर यांचा पीक विमा अप्रूव्ह झाला की नाही ते पाहण्यासाठी एकदम तुम्हाला खाली यायचं आहे. तर इथून तुम्ही चेक करून घ्या. सर्वात पहिले तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म इथं अप्रूव्ह झाला की नाही. ज्यांचा पीक विम्याचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याची जे काही रक्कम आहे ते डी बी टीच्या माध्यमातून या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल. ज्या शेतकऱ्यांनी तक्रार इथं नोंदवलेल्या आहेत, ज्या शेतकऱ्यांनी आता रब्बीचा पीक विमा भरलेला असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी इथं तक्रार नोंदवून घ्यायची आहे. त्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तर जे काही उर्वरित राहिलेला पीक विमा आहे दोन हजार तेवीसचा ते खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर इथं तुम्ही खरीपचा किंवा रब्बीचा तुम्हाला हवा असलेला तुम्ही इथून चेक करू शकता. कोणत्याही पिकासाठी टोटल क्लेम पेड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही क्लेम आहे, कोणत्या पिकासाठी किती पीक विमा जमा झालेला आहे ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर क्लेम इथं पेड झालेला आहे, म्हणजे या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.